नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. काँग्रेसच्या 48 पानी जाहीरनाम्यात लपलेले काही भयानक मुद्दे आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. माझ्या आयुष्यात इतका भयानक जाहीरनामा मी कधीच पाहिलेला नाही. हे PFI vision 2047 सारखे आहे. काँग्रेस पार्टी हळूहळू जमात इस्लामी, लष्कर ए तोयबा, अल कायदा यांच्या मार्गावर जायला लागली आहे. एक, तिहेरी तलाक परत आणणार, मुस्लिम वैयक्तिक कायदा. दोन, सरकारी आणि खाजगी नोकऱ्यांमध्ये मुस्लिमांना आरक्षण, सच्चर समितीचा अहवालाची अंमलबजावणी करणार. तीन, लव जिहादला पाठिंबा, प्रेमाचा अधिकार. चार, शाळेत बुरख्याचे समर्थन, पोशाख करण्याचा अधिकार. पाच, बहुसंख्याक वाद संपवणार, म्हणजे हिंदू धर्म संपवणार. सहा, बुलडोजर कारवाईवर बंदी घालणार. सात, गाझाला समर्थन म्हणजे हमासला समर्थन. आठ, न्यायव्यवस्थेमध्ये मुस्लिम न्यायाधीश वाढवणार. नऊ, जातीय हिंसाचार विधेयक, मॉब लिंचिंग थांबवेल. 10, गोमांस कायदेशीर करणार, सर्व काही खाण्याचा अधिकार. 11, मुस्लिमांसाठी स्वतंत्र कर्ज योजना आणणार, शून्य किंवा अल्प व्याजदरात किमान 7,50,000 रुपये कर्ज. 12, काश्मीरला पुन्हा फुल स्टेटहूड देणार, म्हणजे थोडक्यात 370 काढून टाकण्यापूर्वीचे स्टेटस देणार. 13, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, Election Commission, Controller and Auditor General of India, केंद्रीय मानव अधिकार आयोग यासारख्या घटनात्मक संस्थांच्यावर मुस्लिम व्यक्ती नेमणार. 14, मुस्लिमांच्या विरुद्धचे हेट स्पीच कमी करण्यासाठी स्वतंत्र कायदा आणणार, म्हणजे मुस्लिमांसाठी ॲट्रॉसिटीजसारखा कायदा. यातला 14वा मुद्दा म्हणजे मुस्लिमांच्या विरुद्ध हेट स्पीच कमी करण्यासाठी ॲट्रॉसिटीजसारखा स्वतंत्र कायदा आणणार. हा फालतू कारणासाठी हिंदूंना तुरुंगात सडवायला पुरेसा आहे. भारत माता की जय, जय हिंद, जय महाराष्ट्र राज्य. सदरक्षणाय खलनिग्रहणाय सत्यमेव जयते. भारतीय राज्यघटनेचा विजय असो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र राज्य. धन्यवाद.